नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने बीजेपी नेते बबन लोणीकर यास कुरिअर पोस्टने कपडे, बूट, साडीचोळी, मोबाईल व पैसे घरी पाठवत निषेध केला. परभणी दिनांक 26 जून रोजी परभणी जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसर या ठिकाणी आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्याविरुद्ध केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत कपडे, बूट, साडीचोळी, मोबाईल व पैसे देऊन जाहीर निषेध करण्यात आला. बबनराव लोणीकर यांनी तुझ्या बापाला पेरणीचे पैसे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले, तुझ्या अंगावरचे कपडे आम्ही दिलेत, वादग्रस्त वक्तव्य केले. या वक्तव्याचा निषेध करताना युवक अध्यक्ष अमोल जाधव यांनी परभणी येथील महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसरामध्ये निषेध व्यक्त करत ते बोलत होते. सदरील आंदोलनात युवक काँग्रेस पदाधिकारी प्रदीप सोनटक्के सर, उपसभापती अजय चव्हाण, सुहास पंडित, दिगंबर खरवडे, वैजनाथ देवकते, श्रीराम जाधव, अंगद सोंगे, शेजी अहमद खान, तानाजी भोळे, शेख नब्बी, राम कुरे, विजय मोरे, राज बहिरट आदी बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचा माजी मंत्री आणि परतूरचा आमदार बबनराव लोणीकर यानं शेतकऱ्याबद्दल अतिशय वाह्यात आणि अपशब्द काढलेले आहेत. तो शेतकऱ्याला म्हणतो, तुझ्या बापाला पेरणीला पैसे आम्ही द्यायलो, तुझ्या घरी मोबाईल रिचार्ज आम्ही भरायलो, तुला घालायला चप्पल आमचे, तुला घालायला कपडे आमचे. अरे बबनराव, तू हे विसरू नको, त्या जगाचा देशाचा पोशिंदा शेतकरी आहे, त्याच्या म्हणण्यावर तू जगायला आणि काय ती पैशाची मिजास. आणि आम्हाला सांगतो ही तुला घालायला जोडे आम्ही देतो, हा? हे तुझ्या घालायला कपडे, तुझ्या बायकोला साडी, हे खर्चायला तुला पैसे आणि मोबाईल हे घे आणि सगळी आमदारकी सोडून तुझी शेतात काम करून दाखव, मग लोकायला बोल. लोकायला बोलणं सोपं आहे बबनराव, पण यापुढे तू याच्यापुढे शेतकऱ्याबद्दल काही बोलशील तर तुला महाराष्ट्रात फिरणं मुश्किल करू एवढं तुला सांगू इच्छितो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.